असं आहे की आता प्रत्येकजण जो आहे प्रयत्न करतो आहे. आमच्या पक्षातर्फे सुद्धा भावसार म्हणून उभे आहेत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे भावसार म्हणून धुळ्याचे उमेदवार उभे आहेत. आता प्रचाराला आता सुरुवात झालेली आहे. बघूया आता कसं कसं पुढे चित्र उभं राहत आहे.
सर, पण इथे महायुती कुठंतरी पाळण्यात आली नाही. दोन दोन पक्षांना एबी फॉर्म देण्यात आले.
मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. मी माझं काम करतोय प्रामाणिकपणाने. लोक त्याचं मूल्यमापन शेतकरी समाज जो आहे तो योग्य रीतीने करेल.
साहेब,
गावकऱ्यांची घर आहेत तिथं, एकच घर आहे तुझं. 5 भाग भाजी काय चाललंय आल्यानंतर मग जाताना बोलू तुम्हाला.
काल तो राजस्थानवाला पण आला होता जळगावला.
मग काय करतोय?
पंकज काळे पण होता.
मग
तर
हे येणार नाही बरोबर.
संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटावर एक चित्रपट आलेला आहे, काल रिलीज झाला तो. त्यामध्ये आपली एक भूमिका दाखवण्यात आलेली आहे. यामध्ये मराठा समाजाच्या विरोधात वक्तव्य दाखवण्यात आली, याकडे आपण कसं पाहतो?
मला त्याच्यावर काही सांगायचं नाही. आणि काय दाखवायचं ते दाखवतो पुढे.
आपण जेव्हा आपल्याला लोकसभेला उमेदवारी दिली नाही त्यानंतर आपण नाराज होता. त्यानंतर मतदारसंघातले म्हणजे नाशिक जिल्ह्यातले दोन्ही मतदारसंघामध्ये भुजबळांनी काम केलं नाही अशी राजकीय विश्लेषकांच्याकडनं एक हे होतं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काय
राजकीय विश्लेषक बोलतात की भुजबळ नाराज असल्यामुळे भुजबळांनी काम केलेलं नाही असं बोललं जातं आणि थेट नाशिकच्या उमेदवारांनी पण असं इनडायरेक्टली सांगितलं की भुजबळांनी काम केलं नाही माझं.
मला मी तर काय असलं काय ऐकत नाही. भुजबळांनी तिथं काम करण्याचा काय प्रश्न होता? ज्या वेळेला माझ्याकडे ते काम होतं त्यावेळेला मी ते काम केलं. आता तिथे पालकमंत्री आहेत, तिथले आमदार वेगळे आहेत, तिथले खासदार वेगळे आहेत, त्यांनी ते काम करायचं असतं ना. मला काय विचारलं, सांगितलं, मदत मागितली तर मी नक्की करणार. आणि मी कोणाच्या तरी कामामध्ये, कोणाच्या तरी अधिकारामध्ये जुडबुड करण्याचं काय कारण आहे?
येवला मतदारसंघातून
वृत्तपत्राला आपण मुलाखतीमध्ये प्रश्नाला उत्तर देताना आपण म्हणालात की कुठलाही पक्ष कुणाच्या घरावर किंवा घराण्यावर चालत नाही. आपण दिव्य मराठीला एक दिलाय.
तर मला त्यांनी विचारलं की मग ते सर्वव्यापी सगळ्यांना बरोबर घेऊन आपण चाललं पाहिजे. काय आता इथे सुद्धा जे आहे इथे सगळे लोक असतात, कुणाचं एक काम असतं, दुसऱ्याचं काहीतरी दुखणं असतं, तिसऱ्याचं काहीतरी हॉस्पिटलचं काम असतं, चौथ्याचं काय नोकरीचं काम आहे. त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण चाललो तर पक्ष चालत असतो. आता या दोन ठिकाणी गेलो, कुठे वीज पडली तर तिथे काहीतरी मदत करणं गरजेचं आहे, कोणीतरी दगावलं तर तिथे गेलो. अशा तरी लोक जोडून लोकसंग्रह करू, जेवढे लोकसंग्रह करू तेवढा पक्ष मोठा होतो. हा त्याच्या पाठीमागचा माझा म्हणण्याचा उद्देश आहे. कांद्याचा प्रश्न, बरं लासलगाव कांदा मार्केट हे आशिया खंडातलं मोठं मार्केट आहे, ते माझ्या या मतदारसंघातच आहे ना ते लासलगाव. त्यामुळे तिथे काय उद्रेक होता कांद्याचा आणि काय लोक प्रश्न विचारत होते सगळ्यांना माहिती आहे. त्या मानाने जे आहे बरंचसं जे आहे आम्ही कव्हर केलेलं आहे.
सर, आगामी आता विधानसभा
आपण शरद पवार गटात जाणार का असं विचारलं असं आपण त्यावेळेस नाही सांगितलं. ही आपली स्पेशल टॅक्टिस असू शकते का?
काय लोकसभेसाठी काय?
निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला विचारलं असं आपण शरद पवार गटात जाणार का, त्यावेळेस आपण नाही सांगितलं. ही आपली स्पेशल टॅक्टिस असू शकते का?
म्हणजे आपण आगामी लोकसभेच्या निवडणुकावर आपण पवार गटात पुन्हा जाणार असं विचारलं होतं, तर आपण त्यावेळेस नाही सांगितलं होतं.
हां, मग आता काय हो म्हणून सांगितलं का? काय तर सांगितलं ते सांगितलं, तेच आहे उत्तर. आता काय त्या उत्तरामध्ये काय बदल सापडला का तुम्हाला? मग
साहेब.
संख्या वाढलेली आहे आणि एकीकडे तुम्हाला कुठंतरी विरोधा एकटं पाडण्याची चित्र निर्माण केलं जातं, यावर काय सांगाल?
लोकशाही आहे, प्रत्येकाला उभे राहण्याची इच्छा आहे, त्यांची इच्छा त्यांनी पूर्ण करणं त्याच्यासाठी आपण काही बोलू शकत नाही. आता त्यांची ती इच्छा पूर्ण करायची की नाही ही येवला लासलगावची जनता ठरवेल.
साहेब.